नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शनिशिंगणापूरच्या शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज रोखण्यासाठी आता मोठा निर्णय. अहिल्यानगर अर्थात अहमदनगर जिल्ह्यात असणाऱ्या शनिशिंगणापूरच्या देवस्थानासंदर्भात मोठी माहिती समोर येते. शनिशिंगणापूरच्या शनिदेवाला आता फक्त ब्रँडेड तेलानंच अभिषेक करण्यात येणार आहे. शनिशिंगणापूर येथील शनिदेवाला इथून पुढे शुद्ध तेलाचा तेलाभिषेक करण्याचा निर्णय शनिशिंगणापूरच्या देवस्थानकडून घेण्यात आलाय. शनिशिंगणापूरच्या शनिदेवाला भाविकांकडून तेलाचा अभिषेक किंवा तेल अर्पण करण्यात येत असते. दरम्यान शुद्ध आणि ब्रँडेड तेलच फक्त शनिदेवाला वाहण्याचा विश्वस्त मंडळांकडून निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. शनिशिंगणापूर देवस्थानानं आपला निर्णय जाहीर करताना म्हटलंय की साधं तेल केमिकल युक्त असल्यामुळं शनिदेवाच्या शिळेवर शनी चौथऱ्यावर मूर्ती नसून दगडाची स्वयंभू शिळा आहे, यावर परिणाम होत आहे. अनेक भाविक वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यतेल, सुटे तेल किंवा मिश्रित तेल आणून अभिषेक करत असतात. मात्र अन्न भेसळ व तपासणी अहवालानुसार असं आढळलंय की काही तेलांमध्ये भेसळ असल्यामुळं शनिदेवाच्या मूर्तीवर परिणाम होत आहे. त्यामुळे शनिदेवाच्या शिळेची हानी होऊ नये म्हणून विश्वस्त मंडळानं हा मोठा निर्णय घेतलाय. शनी शिंगणापूर देवस्थानच्या नव्या नियमानुसार एक मार्चपासून भाविकांना फक्त ब्रँडेड आणि शुद्ध रिफायनरी तेलानंच अभिषेक करता येणार आहे. शनी शिंगणापूर हे श्रद्धेचं केंद्र मानलं जातं. शनिदेवाच्या कृपेची प्राप्ती होण्यासाठी इथं हजारो भाविक तेलाभिषेक करण्यासाठी येतात. मात्र शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज रोखण्यासाठी आता मोठा निर्णय घेण्यात आलाय.